नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy तुमचं सर्वांचं सर स्वागत. मी समाधान बोर. आज ऑनलाईन किंवा आज व्हिडिओ बनवायचं एकमेव कारण असं की पूणे कारागृह या ठिकाणी पोलीस शिपाई ह्या पदाकरता लेखी परीक्षा पार पडली आणि त्या लेखी परीक्षेमध्ये आपल्या मराठी व्याकरणाचे एक नाही, दोन नाही, तीन नाही, पाच पण नाही, दहा पण नाही, तब्बल अठरा प्रश्न जशाच तसे आले जे बॅचमध्ये शिकवलेले होते. अठरापेक्षा जास्त आले, जे मी आता हो कॅप काढले, फक्त अपलोड नाही केलं त्याच्यामुळे, नाही ते वीस प्लस प्रश्न होते, सर्वच्या सर्व आले. विद्यार्थी जेवढे आपली बॅच घेतली होती ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, त्या सगळ्यांना वीस प्लस मार्क आहे. खूप आनंद होतोय मला की मी ज्या माझ्या मेहनतीचं फळ मला भेटतंय. मी जी मागील चाळीस ते पन्नास दिवसापासून मेहनत करत होतो, मराठीची बॅच रेकॉर्ड केली, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली आणि त्या विद्यार्थ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आणि त्यांनी आपली बॅच घेतली. काही मुलांना काय वाटायचं की एकोणावीस रुपये, ह्या एकोणावीस रुपयामध्ये यांनी काय दिलं असेल, म्हणजे यांनी काहीतरी असं वरवर घेतलं असेल असं. मी असं कधीच करणार नाही. एकोणावीस रुपयात वरवर घ्यायचा कधी प्रयत्न चुकून सुद्धा माझ्या मनात सुद्धा विचार येणार नाही की आपण विद्यार्थ्यांचं नुकसान करायचं. कारण माझं एकच ध्येय की आपल्या महाराष्ट्रातला प्रत्येक विद्यार्थी घडला पाहिजे जो आपल्या बॅचवर असणार आहे त्यानुसार. आणि मी आज जे अठरा प्रश्न आहे ना, बघा इथं तुम्हाला हेडिंग दिसतंय, पूणे कारागृह पेपरला आपल्या बॅचमधून अठरा प्रश्न आले. बरं, हे नुसते आता अठरा नावाला नाही आले, मी तुम्हाला याचं प्रूफ सह देणार आहे. मला या गोष्टी आवडत नाही की फोटो वगैरे दाखवायचं, पण काही काही विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला समजलं पण पाहिजे ना. आज तुम्ही युट्यूबला आपले नवीन सबस्क्रायबर आहे, बरोबर ना? जर सबस्क्राईब चॅनलला केलं असेल तर आज करून घ्या, कारण आपला असा चॅनल आहे का इथं फक्त कामाच्याच गोष्टी असतात, इथं बाकीच्या रिकाम्या गोष्टी चालत नाही. म्हणजे मुळात फक्त पेपर आणि तुम्ही आणि आम्ही ह्या एवढेच याच्यामध्ये इन्क्लुडिंग आहे, बाकी रिकामं मला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल बाळांनो तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मी तुम्हाला जे बॅचमध्ये शिकवलंय ना, खास त्याचे फोटो काढले आणि ते फोटो काढून सुद्धा तुम्हाला इथं दाखवले, म्हणजे तुमचा विश्वास बसला पाहिजे की नाही हे सर खरंच सांगता आणि जेन्युअन सांगता. कारण माझा स्वभावच आहे, हाला हा म्हणायचं, होला हो म्हणायचं, नाहीला नाही म्हणायचं. म्हणजे आले तर हो म्हणायचं, आलेच आहे, नाही आले तर नाहीच म्हणायचं, काय टेन्शन नाही. आलं लक्षामध्ये? पण उगाच काहीतरी असं थापा मारून आणि तुम्हाला ॲप घ्यायला लावायचं असं काहीच नाही. अजून आपली आज एक बॅच लॉन्च झाली, ती म्हणजे महाराष्ट्राचा भूगोल, संपूर्ण महाराष्ट्राचा भूगोल असा शिकवलाय बाळांनो ट्रिक वाईज की तो तुम्हाला वनरक्षकला पण चालणार, तो तुम्हाला सरळ सेवेच्या एक्झामला पण चालणार, तो तुम्हाला पोलीस भरती पण कव्हर करणार. पाचशे वन लाईनर दिले मी, मी स्वतः पाचशे वन लाईनर काढले आणि ते दिले तुम्हाला, फक्त लिहून घ्यायचे. लिहायचा कंटाळा आलाय, काहीच गरज नाही, नको लिहू, काही टेन्शन नाही. नोट्स मारायच्या, अजिबात मारायच्या नाही, कशाला पैसे वेस्ट करायचे. दररोज हेडफोन टाकून ते प्रश्न ऐकायचे, एक हजार एक टक्का पाठ होता.
एक हजार एक टक्का हजार वेळा बघ, अनलिमिटेड बॅच आहे आपली ती महाराष्ट्राच्या भूगोलची. एकोणपन्नास रुपयामध्ये ठेवली आपण ती. एकोणपन्नास का ठेवली? मला एकोणावीस रुपये ठेवायची होती, पण जे ॲपचे विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांनी मला खूप मेसेज केले, सर तुम्ही एकोणावीस रुपये अजिबात ठेवू नका, कारण त्याच्याने असा मेसेज जातोय का मुलांना असं वाटतं याच्यात काहीच नाहीये. कमीत कमी तुम्ही शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये तरी ठेवा. मग तिची मूळ किंमत आपण दोनशे एकोणपन्नास ठेवली विद्या विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव, आणि आता ऑफरमध्ये आपण तिला एकोणपन्नास ठेवतोय. मग तुम्हाला जर बॅच घ्यायची असेल तर आजच महाराष्ट्राच्या भूगोलची बॅच घेऊन टाका, नंतर आम्ही त्याची किंमत वाढवणार आहे. आलं लक्षामध्ये? चला मी तुम्हाला पहिले जे सुरुवातीचं आपलं पोस्टर होतं ना तिथनं सुरुवात करणार आहे मराठी व्याकरणाचं. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती एकोणावीस फेब्रुवारीला आणि आम्ही त्यानिमित्त एकोणावीस रुपयाला ही बॅच लॉन्च केली होती, म्हणजे एकोणावीस फेब्रुवारीला एकशे नव्याण्णव तिची मूळ किंमत आहे, परंतु विद्यार्थ्यांसाठी अजून पण आम्ही एकोणावीस रुपये ठेवली. पण आता मला असं वाटतंय की आता जर आपल्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या लेक्चरमध्ये एवढी क्वालिटी दिली तर याची किंमत आपण जरा थोडी वाढवली पाहिजे, कारण काही काही लोकांना कसं आहे ना, ब्रँड कसा दिसतो माहिती का, जास्त किंमत दिसली का वाटतं ब्रँड आहे, मग त्यानुसार आपण थोडंसं किंमत वाढवून आणखीन त्याच्यामध्ये मटेरियल द्यायचंय मला. आलं लक्षामध्ये? बॅच अत्यंत साध्या सोप्या भाषेत मराठी व्याकरण शिकवलंय, त्याच्यामध्ये शब्दसंग्रह जो शब्द दिलाय तो पाळणार असं होणारच नाही की दिलाय आणि पाळणार नाही. शब्दसंग्रह ऍड करणार, पंचवीस गुणांची कशी तयारी करायची याच्या स्ट्रॅटर्जी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेलं आहे या बॅचमध्ये. त्यानंतर मागील प्रश्नांचा देखील समावेश क्लासच्या नोट्समध्ये आपण जवळपास सगळेच प्रश्न आले होते ते पण याच्यात ऍड केले. आणि व्हॅलिडिटी किती तर सहा महिने, सहा महिने किती वेळा बघू शकता. विद्यार्थ्यांचे मेसेज येतात, सर बॅच घेतली पण किती वेळा, तीन वेळा बघायचे का चार वेळा? अरे बाळा तसं काहीच नाहीये, बिंदास्त राहा, निवांत राहा, अनलिमिटेड बघ, किती वेळा बघ, हजार वेळा बघितलं तरी तुला असं कोणीच म्हणणार नाही का का बघितलंय. लक्षामध्ये ज्या विद्यार्थ्यांना बॅच घ्यायची त्यांनी आजच प्ले स्टोअरला जा, lakshyadeep academy चं ॲप डाउनलोड करा आणि बॅच परचेस करा. जर लिंकला हवी असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा दिली, लिंक सापडत नाहीये काही टेन्शन नाही घ्यायचं. बघ इथं नंबर दिलाय, नंबर छोटा वाटतोय, इथं मोठ्या अक्षरात बघ eight three two nine six zero three zero two nine. बघ हा नंबर आहे आपला eight three two nine six zero three zero two nine. ह्या नंबरवर तू कधी पण मेसेज करू शकतो व्हॉट्सअपला. आलं लक्षामध्ये? चला आता आपण सुरुवात करूया की आज आपले कोणकोणते प्रश्न येऊन गेले होते. सर कधीचे बोलताय पण खरंच आले होते कारण खरंच सरांनी फोटो टाकले का? बघा आता सुरुवात करूया आपण. पहिला प्रश्न बघा कोणता होता. पहिला प्रश्न बघ बाळा, तो नेहमीच उशिरा येत असतो या वाक्यातील काळ ओळखा म्हणले. तो नेहमीच उशिरा येत असतो या वाक्यातला काय सांगितला, काळ ओळखायला लावलेला आहे. आता बघ इथं मी शिकवलेले बघ, रीती वर्तमान काळातून एखादी सतत घडणारी क्रिया दर्शवली जाते, यात शक्यतो घटनेची पुनरावृत्ती असते, ती नाचत असते. आणि बघ इथं दुसरंच उदाहरण आहे बघ, तो नेहमी उशिरा येत असतो. तिसरं उदाहरण आहे बघ, तो नेहमी उशिरा येत असतो, आहे की नाही? मग हे कोणत्या काळाचं उदाहरण आहे बाळा? तर बघ रीती वर्तमान काळाचं उदाहरण झाला एक मार्क.
सर बरोबर आहे तुम्ही जे सांगितलं होतं, आणि हे आत्ताच नाहीये, ॲपमध्ये जा, ॲपमध्ये जा आणि बघा ते व्हिडिओ तेव्हाचे टाकलेले. खोटं असं काहीच नाही की हे कुठून तरी गोळा करून आणले, असं अजिबात ते चुकीचं काम आपल्याला आवडतच नाही. जे आहे ते खरं खरे. बघ हा फोटो आपण तिथनं काढलाय बॅचमधला आणि तिथं शिकवलेला आहे याच्यामधला. तो नेहमीच उशिरा येत असतो. पर्याय क्रमांक चार रीती वर्तमान काळ. समजलं? चला आता पुढचा प्रश्न बघूया आपण कोणता दिलाय. बघा, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात. गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवता हे वाक्य द्विकर्मक क्रियापदामधले. द्विकर्मक हे बघ इथं शिकवलेलं आहे द्विकर्मक क्रियापद. द्विकर्मक म्हणजे काय असतं, ज्या वाक्यामध्ये दोन कर्म असतात, दोन कर्म, एक असतं प्रत्यक्ष कर्म, बघ बाळा, एक असतं प्रत्यक्ष कर्म आणि दुसरं असतं अप्रत्यक्ष कर्म, त्याला म्हणायचं द्विकर्मक. प्रत्यक्ष कर्म म्हणजे प्रथमा विभक्ती असते, हे राहतं वस्तुवाचक राहतं म्हणजे वस्तू राहती. अप्रत्यक्ष म्हणजे बाळा व्यक्तिवाचक असतं. आणि हे नेहमी कोणती विभक्ती असते तर चतुर्थी असते. आणि असा प्रश्नच नाही केला त्यांनी, काहीच नाही, एकदम सिंपल विचारला प्रश्न. काय तर गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकव शिकवतात, अधोरेखित शब्दाची जात ओळखा म्हणलं, शिकवता शब्दाला हायलाइट करून दिलं होतं. मी तुम्हाला डीपमध्ये शिकवून दिलं. डीपमध्ये बघ इथं गुरुजी विद्यार्थ्यांना मराठी शिकवतात, फक्त इथं मराठीच्या ऐवजी काय आलंय बाळा गणित. काय फरक पडेल का? अजिबात पडणार नाही, वाक्याचा अर्थ सेम आहे. आणि शिकवल्याचं काय शिकवतात ते इथं, मग इथं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असं काहीच नाही विचारला, अधोरेखित शब्दाची जात विचारली म्हणजे ह्या शिकवतात याची. मग आता शब्द योग्य आहे का? नाही, बरोबर. उभय नवी नाही, विशेषण आहे का? नाही. मग हे काय तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजेच काय रे बाळा तर क्रियापद आहे. म्हणजे मी तुम्हाला डीपमध्ये शिकवलं तर डीपमध्ये आलं पण नाही, फक्त बेसिक आलं तरी एक मार्क आला, आणि हे जरी आलं असतं तरी पण मार्क गेला नसता. एवढं चांगलं शिकवले, संकल्पना एकदम प्रॉपर क्लिअर केलंय, काहीच टेन्शन नाही घ्यायचं, निवांत राहायचं. येणाऱ्या भरतीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला बावीस प्लस मार्क जर नाही पडले तर माझं पण नाव समाधान बोर नाही, कारण मी तुम्हाला तेवढं जीव काढून शिकवणार आहे. फक्त काय जे नोट्स काढायच्या आणि प्रश्न सोडवायचे टॉपिक वाईज, ह्या दोन गोष्टी करायच्या फक्त मराठीला. शंभर टक्के तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ भेटतं. असं कोणीच नाहीये की केलेली मेहनत त्याची वाया गेली, आजपर्यंत नाही गेली, चुकून सुद्धा जात नाही केलेली मेहनत वाया. प्रत्येकाला आपल्या मेहनतीचं फळ भेटत असतं बाळांनो, फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा. आलं लक्षामध्ये? चला पुढचा प्रश्न बघा आता. बघ, मला पुण्याला जायचे आहे, मला पुण्याला जायचे या वाक्यामधला प्रयोग ओळखायला लावलेला आहे. आकर्मक कर्तरी, सकर्मक कर्तरी, त्यानंतर बघ आकर्मक भावे आणि कर्मणी. आता इथं मी तुम्हाला हे उदाहरण नाही आलंय, जे आहे ते सांगतो, उदाहरण नाही आलंय, हा प्रकार आलेला आहे. प्रकार कसा ओळखायचं, मी असं ऍज it is उदाहरण नाही म्हणते ना. मला पुण्याला जायचे आहे, आता जाणारा कोण आहे, समजा मी आहे, बरोबर. इथं ला प्रत्यय लागला कर्त्या कर्त्याला, जाण्याची क्रिया कोणावर घडली, पुण्याला, म्हणजे पुण्याला इथं प्रत्यय लागला आणि क्रियापदाला लागला एक मात्रा, म्हणजे आकर्मक कर्तरी किंवा आकर्मक भावे काय असतं, सॉरी तर वाक्यातील कर्त्याला प्रत्यय, कर्माला प्रत्यय असतो आणि क्रियापदाला एक मात्रा असतो. याच्यामध्ये कर्म आहे का? मला पुण्याला जावायचे आहे म्हणलेले, जावायचे आहे. मी पुण्याला गेलोय का रे बाळा? तर नाही गेलेलोय. मग याच्या ज्या वाक्यात कर्म नसतं ना त्याला म्हणायचं आकर्मक भावे. त्याला काय म्हणायचं? आकर्मक भावे म्हणायचं. आकर्मक कर्तरी पण नाही येत ते, कारण सकर्मक पण नाही येत, कर्मणी पण येत नाही. उरला काय? फक्त आकर्मक भावे. मग हे बघा, हा प्रकार मी तुम्हाला शिकवलेला आहे, आकर्मक भावे कसा लक्षात ठेवायचा. नक्की याचा एकदा एक्झाम्पल बघा किंवा हा टॉपिक बघा, शंभर टक्के कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल तुमचं. म्हणजे मला पुण्याला जायचं आहे, याच्यामध्ये आकर्मक पण नाहीये, सकर्मक पण नाहीये, कर्मणी पण नाही, मग काय तर आकर्मक भावे हे त्याचं योग्य उत्तर आहे. समजलं? चला पुढचा प्रश्न बघू. बघा काय म्हणलंय, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जशास तसे लिहिण्याला कोणते चिन्ह वापरतात? हे सुद्धा मी टाकलेले आहे, हे सुद्धा याचा पण फोटो आहे. अवतरण हे जे आहे ना विराम चिन्ह त्याच्यामधलं हे हा प्रश्न तो पण तुम्ही बघू शकता. बघा बोलणाऱ्या तो बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द आहे तसे लिहिण्यासाठी कोणतं चिन्ह वापरायचं? तर बघ अवतरण चिन्ह वापरायचं. कोणतं चिन्ह वापरायचं बाळा? तर अवतरण चिन्ह. त्यानंतर बघ पुढे बघ, भिंतीला कान असतात, भिंतीला कान असतात या वाक्यातील सामान्य रूप ओळखायला लावलेलं आहे. कशाला? तर भिंतीला या शब्दाचं. बघ भिंतीला, भिंतीला, भिंत, भिंती, भीती. बघ इथं ऍज it is जशाच तसं शिकवलंय, समोर दिलंय तुझ्या. हे बघ भिंत या शब्दाचं सामान्य रूप काय होतं? बघ इथं भिंत या शब्दाचं सामान्य रूप भिंतीला काय होतं? भिंतीला. म्हणजे बघ इथं काय रे बाळा, भिंतीला आलंय की नाही? जशाच तसं आलंय ना, मग हे तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून सांगतोय का नोट्स काढल्याच पाहिजे, नुसता कोर्स घेऊन पण उपयोग नाहीये. मी एवढं जीव काढून का सांगतो बाळांनो, मी एक दिवसाचं काम आहे मला सगळ्या नोट्स तुम्हाला अपलोड करायचं, पण तुम्ही तेवढं कॅरी करणार नाही, तुम्ही तेवढं काळजी लिहिणार नाही, म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे, हे अशा नोट्स काढल्या पाहिजे. इथं बघ भिंत भिंतीला आलाय की नाही, मग सामान्य रूप काय तर भिंतीला. चला पुढे बघू. डोळा या शब्दाचा समानार्थी शब्द अजून दिला नाही, पण मी समानार्थीमध्ये टाकणार आहे. हा डोळा या शब्दाचा समानार्थी शब्द चक्षु, चक्षु, हा डोळ्याचा चक्षु, पर्याय क्रमांक तीन. चला पुढे बघा. काल सुभाषला दिवसभर मळमळले या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. बघा मी तुम्हाला हा जो टॉपिक होता ना हा शिकवला होता आणि या टॉपिक मध्ये काय सांगितलं होतं, मळमळते, गडगडते, उजाडले, गजाडले हे जे असतं ना जो क्रिया कर्ता क्रियापदामध्ये समावलेला असतो त्याला आपण भाव कर्तुक म्हणतो. काय म्हणतो? जो कर्ता हा क्रियापदामध्ये सामावलेला असतो आणि ज्या वाक्याच्या शेवटी बघा काय येतं, मळमळते, बघ, गडगडते, धडधडते, मळमळते असे जे काही शब्द येतात त्याला म्हणायचं भावकर्तृक म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? भावकर्तृक. मी तुम्हाला शिकवले दोन्ही टाईपमध्ये, सोप्या पद्धतीने पण आणि लॉजिकल पण, दोन्ही पण. मग याचं उत्तर काय पाहिजे बघ, इथं समोर दिलंय मळमळते, तर इथं झालं तुझं भावकर्तृक झालं. काय झालं? भावकर्तृक. फक्त इथं काय मला मळमळते वाक्याचं इथं काय आलं, काल सुभाषला दिवसभर मळमळते. वाक्याचं काय केलं, फक्त नाव बदललंय, बाकी क्रियापद तेच आलंय. मग याला काय म्हणायचं बाळा, तर भावकर्तृक क्रियापद म्हणायचं. बघा हा देखील प्रश्न येऊन गेला. त्यानंतर बघा, मी गुरुजींच्या पाया पडलो शिवाय गुरुदक्षिणा दिली. मी गुरुजींच्या पाया पडलो शिवाय गुरुदक्षिणा दिली. उभयान्वयीचा प्रकार विचारलाय. तो उभयान्वयीचा पहिलाच प्रकार आहे. याच्यामध्ये काय असतं, दोन वाक्यांची बेरीज केली जाते, म्हणजे समुच्चय असतं, दोन्ही वाक्यांची बेरीज करणं. आणि या वाक्याची बेरीज करताना किंवा दोन शब्द दोन वाक्य जोडताना कोणकोणते शब्द आहे बघ, व, अन, आणि, आणखी, शिवाय, न, नी, मग, नंतर, ई. मग मी बघ तुला ॲरो करून सुद्धा दिला होता, जशाच तसा आहे बघ. बॅच मध्ये गेला ना, आता जरी गेला तरी तुला असं दिसणार नाही की काही रेकॉर्ड केले का काही एडिट केले, अजिबात नाही. बघ शिवाय शब्दाला मी ॲरो करून दिला होता, हे समुच्चय बोधक मध्ये येऊ शकतं. मग शिवाय शब्द आलाय का, मी गुरुजींच्या पाया पडलो बघ इथं बाळा आलाय. शिवाय गुरुदक्षिणा दिली, ह्यातील अधोरेखित अव्ययाचा प्रकार ओळखा. मग समुच्चय म्हणजे काय करतं, तर दोन वाक्यांचं बेरीज करतं, बरोबर ना. वा वारा सुटला आणि पावसाला सुरुवात झाली, मग याचं उत्तर काय असावा, तर समुच्चय बोधक हे त्याचं योग्य उत्तर आहे. समजलं? हे त्याचं काय बाळा योग्य उत्तर दिलंय. चला पुढे बघू आपण. बघा मुलगा पुस्तक वाची, मुलगा पुस्तक वाची, काळ ओळखायला लावलेला आहे. काळावर दोन प्रश्न येऊन गेले. मी काय सांगितलं माहिती का, रीतिभूत काळामध्ये जिथं असे वाची आणि वाटायची जाई असे जर क्रियापद आले तर त्याला डायरेक्ट रीतिभूत काळ बनायचं. जे क्रियापद आहे ना असे, असे वाटायची जाई किंवा असे वाची जर आले ना त्याला डायरेक्ट काय म्हणायचं, रीतिभूत काळ. हे बघ हे तुला प्रकारामध्ये शिकवलंय. मग इथं काय म्हणलंय, मुलगा पुस्तक वाची म्हणलंय. बघ इथं वाची म्हणलंय की नाही, मग हे कोणता प्रकार झाला तुझा, रीती भूतकाळ झाला बाळा. बघ मग रीती भूतकाळ हे त्याचं योग्य उत्तर, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर. चला पुढे बघा, जे आहे ते जेन्युइन आहे, पुढे काय टेन्शन नाही. वामकुक्षी या शब्दाचा अर्थ काय, तर वामकुक्षी म्हणजे दुपारची झोप. हा वाक्यप्रचार शब्दाचा अर्थ आपण अजूनही अपलोड करायचे पण करणारे सर्व, दुपारची झोप वामकुक्षी. पुढे बघा, मीठ भाकर, बघ मीठ भाकरचा सुद्धा दिलेला आहे मी तुम्हाला, मीठ भाकरचा. आता काही फोटो माझ्याकडनं राहून गेले इथं तुम्हाला दाखवायचे, पण तुम्ही बघू शकता. मीठ भाकर म्हणजे काय रे बाळा, समाहार द्वंद्व समास. मीठ भाकर म्हणजे काय, तर समाहार द्वंद्व समासामध्ये जातं हे, आलं लक्षामध्ये. कारण त्याच्यामध्ये मीठ भाकर आणि तत्सम वस्तू म्हणजे मीठ भाकर सगळ्या येणाऱ्या ज्या वस्तू आहे ना त्याच्यात प्रकार मोडला जातो. ते सुद्धा फोटो किंवा तुम्ही ॲपला जाऊन बघू शकता, काही टेन्शन नाही. तुम्ही म्हणले सर मला उद्या दाखवा, तुम्हाला पर्सनल मेसेज केला तरी दाखवून देईल, काही टेन्शन नाही. चला पुढे बघा, पुढचा प्रश्न, हा बघ संधीचा एक आलाय. बघ मी नेहमी सांगतो की बाळांनो संधीवर एक मार्काला ठरलेला प्रश्न हक्काचा प्रश्न जाऊन द्यायचा नाही. हे बॅच मध्ये पण सांगितलेले आणि ते आलं बघ इथं देवाधिक आलय आलय. बघ काय म्हणलंय, देवालय शब्दाची फोड विचारलंय की देवालय या शब्दाची संधी कशी सोडवशाल असं म्हणलंय त्यांनी. आणि आपण ऍपमध्ये पहिलंच दिलंय उदाहरण रे बाळा. इथं देव अधिक आलय म्हणजे काय आलं तर देवालय. मग कुठे पर्याय? बघ पर्याय क्रमांक तीन त्याचा योग्य उत्तर आहे, देव अधिक आलय बरोबर देवालय. समजलं? हे तुम्हाला समजलं पाहिजे. इथं काहीच टेन्शन नसतं. हा नियम काय माहिती का, अ अधिक आ बरोबर आज तयार होतो, मग काहीच टेन्शन नाही घ्यायचं. देव शब्दाचा व चा काय तयार होईल, आ म्हणजे वा त्याच्यामध्ये मिसळला देवालय असा तयार होतो. सविस्तर जे आहे ते बॅच मध्ये आपण घेतलेलं आहे. देवाधिक आलय बरोबर देवालय. पर्याय क्रमांक किती दिला तुम्हाला, तीन, त्याचं योग्य उत्तर. चला पुढे बघू. गटात न बसणारा शब्द बघ बाळा, गटात न बसणारा शब्द म्हणले हा मराठी व्याकरणाचाच हे याच्यामधला मराठी व्याकरणानुसार आलेला आहे. बघ दोन्ही भाऊ, पाची पांडव, चारी बहिणी, हे सगळं तिन्हीच्या तिन्ही कशामध्ये जाता तर बघ साकल्यवाचक मध्ये, विशेषणामध्ये ना साकल्यवाचक मध्ये बघ दोन्ही तिन्ही चारी पाची आहे की नाही, मी लिहून दिले बघ इथं दोन्ही तिन्ही चारी पाची ऍप मध्ये शिकवत असताना तुम्हाला. तर इथं काय म्हणलंय, गटात न बसणारा म्हणजे तीन एक सारखे चौथा वेगळा आहे. मग सर्व रस्ते हा अनिश्चित मध्ये, सर्व रस्ते कशामध्ये बाळा, अनिश्चित विशेषण मध्ये, अनिश्चित विशेषण मध्ये. मग झालं हे त्याचं काय तर योग्य पर्याय, पर्याय क्रमांक चार. हे बघ इथं शिकवलं हा साकल्यमध्ये आणि बाकीचे जे आहे ना ते इतर म्हणजे अनिश्चित मध्ये जातात. समजलं? बघ फोटो सह दाखवले, काय टेन्शन नाही. झाले बहु, होतील बहु, आहे तरी बहु, परंतु ह्या सम हाच राहणार. या वाक्याचा अलंकार ओळखायला लावलेला आहे. उपमा, रूपक, अनन्वय, व्यतिरेक. आता याचं उदाहरण मी नाही घेतलं, पण मी इथं बोलतानाच तुम्हाला हे उदाहरण सांगितलं, ओरली सांगितलं ह्या लेक्चरमध्ये की आहे बहु, होतील बहु जरी आलं ना म्हणजे त्याच्यासारखा तोच, म्हणजे एक आईसारखी कोण आहे, आईच आहे, त्याला म्हटलं जातं अनन्वय अलंकार. आईसारखी सगळ्यात जगातलं सुंदर उदाहरण, आईसारखी आईच म्हणजे अनन्वय अलंकार. तिची तुलना आपण दुसरं कोणाशी करू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे छत्रपती शिवाजी महाराज आपण तुलना करू शकतो का? नाही. मग त्याला म्हटलं जातं अनन्वय. त्याला काय म्हटलं जातं? अनन्वय अलंकार. मग हा आपण बघितलं अनन्वय अलंकार शिकवलेला आहे. काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की यांनी पूर्ण टॉपिक घेतले की नाही, बाळा अलंकारापर्यंत काय वृत्ते रस सगळेच घेतले, काहीच ठेवलेलं नाहीये. आलं लक्षात? फक्त तुम्हाला आता जी एस बॅचचं काम चालू होतं म्हणून थोडंसं ओक्या मागं पडलं, पण ओक्या पण देऊन टाकणार आहे, काही टेन्शन नाही. जी एसचे सुद्धा सगळे प्रश्न येणार आहे, मी घेऊन येणार मी, कारण मी कसं जरा थोडा तत्वज्ञानी, मी ठरवलं ठरवलं विद्यार्थी भांडार ह्या शब्दातील दोन पदामध्ये वापरलेले चिन्ह कोणतं? वापरलेले चिन्ह कोणतं? अवतरण चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नचिन्ह, संयोग चिन्ह. काय म्हणलंय? विद्यार्थी भांडार या शब्दातील दोन पदांमध्ये वापरलेले चिन्ह कोणते? अवतरण चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नचिन्ह, संयोग चिन्ह. हे बघ इथं दिलंय संयोग चिन्ह दिलेलं आहे. संयोग चिन्ह दोन शब्द जोडताना, दोन शब्द जोडताना पहिलंच उदाहरण विद्यार्थी भांडार लक्षदीप नाव. बघ इथं दिसतोय मी तुला, आहे की नाही? दिसतोय का नाही? हे बघ इथं लक्षदीप नाव, विद्यार्थी भांडार म्हणजे कोणतं चिन्ह? इथं डॅश दिलाय, त्याला काय म्हटलं जातं? संयोग चिन्ह. त्याचं काम काय? दोन शब्द जोडताना. आहे का रे पर्याय? बघा इथं संयोग चिन्हाचा अवतरण, उद्गारवाचक, प्रश्नचिन्ह, संयोग चिन्ह. हो सर आहे. बघा इथं पर्याय क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर आहे. म्हणजे अवतरण जे विराम चिन्ह आहे त्याच्यावर दोन प्रश्न येऊन गेले, सुरुवातीला एक आणि हा एक. चला पुढे बघू. केवल प्रयोगी अव्यय हे कोणत्या प्रकारचे असं त्यांचं म्हणणं आहे. मध्ये डॅश दिला, केवल प्रयोगी अव्यय कोणत्या प्रकारचे? चांगली, सुंदर, अविकारी, लयबद्ध असं म्हणलंय त्यांनी. चांगली, सुंदर, अविकारी, लयबद्ध असं म्हणलंय की नाही? आता बघ विकारी कशाला म्हणायचं ना अविकारी कशाला म्हणायचं? मी सुरुवातीला जो नाम टॉपिक आहे ना त्या नाम टॉपिक मध्ये शिकवून दिलं होतं, म्हणजे टेन्शनच नाही. शब्दांचे एकूण जाती बघ इथं आठ दिल्या होत्या, बरोबर ना? पहिल्या चार विकारी होत्या आणि नंतरच्या चार अविकारी होत्या. विकारी म्हणजे काय? तर लिंग, वचन, विभक्ती ह्यांमुळे नामाच्या रूपात बदल होतो, त्याला म्हणायचं बाळा विकारी. आणि लिंग, वचन, विभक्ती ह्यांमुळे नामाच्या रूपात बदल होत नाही, त्याला म्हणायचं अविकारी. मग विकारी चार जाती आणि अविकारी चार जाती. मग अविकारी कोणकोणत्या? बघ क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयनव्य अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. आहे का रे बाळा? बघ इथं केवल प्रयोगी, हे बघ मग केवल प्रयोगी कोणतं आहे तर अविकारी. अविकारी आहे उत्तर. लगेच प्रूफ सर, डायरेक्ट टेन्शन नाही घ्यायचं. पुढे बघा काय म्हणले, पर्यायातील मिश्र वाक्य कोणतं ते सांगितलंय. मिश्र वाक्य, उद्या सुट्टी मिळाल्यावर मी तुझ्या घरी येईन, उद्या सुट्टी मिळेल मी तुझ्या घरी येईन, उद्या सुट्टी मिळाली तर मी तुझ्या घरी येईन, उद्या सुट्टी मिळेल आणि मी तुझ्या घरी येईन. मी इथं काय म्हणलंय, मिश्र वाक्य ओळखायला लावलंय. एकदम सोपी ट्रिक सांगितली होती ॲपमध्ये की म्हणून, कारण, की, जर, तर, जेव्हा, तेव्हा आणि उभयान्वयीचे पुढचे चार जर प्रकार जर असेल तर त्याला म्हणायचं मिश्र वाक्य. त्याला काय म्हणायचं बाळा? मिश्र वाक्य. मग इथं जर तर आहे का बघा बरं, इथं या याच्यामधला आहे की सर? बघा इथं म्हटलंय उद्या सुट्टी मिळाली तर मी तुझ्याकडे येईन, म्हणजे जर मला सुट्टी मिळाली तर मी तुझ्याकडे येईन, म्हणजे पर्याय क्रमांक काय त्याचं उत्तर तीन आहे. पर्याय क्रमांक काय तीन आहे. एकदम सोपं मिश्र वाक्य म्हणजे म्हणून, कारण, की, जर, तर, जेव्हा, तेव्हा असे शब्द जर जोडले असेल तर त्याला मिश्र वाक्य म्हणायचं. सोप्या भाषेत शिकवलं होतं. आणि उभयान्वयीचे पुढचे चार प्रकार आणि पहिले चार संयुक्त मध्ये जातात. आणि केवल वाक्याला शुद्ध वाक्य म्हणतात, त्याच्यामध्ये एकच उद्देश आणि एकच कर्ता असतो. आलं लक्षात? चला पुढे बघू आता.
बघा, मराठी वर्णमालेमध्ये ह कोणत्या प्रकारचा आहे? यांनी पेपरला विचारताना फक्त ह बद्दल विचारलं, ह कोणत्या प्रकारचा, बेसिक प्रश्न केला, ह वर्ण कोणत्या प्रकारचा. मी तर त्याचं ह च पूर्ण तुम्हाला महाप्राणचं काहीच ठेवलं नव्हतं. हा महाप्राण आहे. बघ, ह वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे बाहेर फेकली जाते म्हणून त्याला महाप्राण असे म्हणतात. डेफिनेशन घेतलं. एकूण महाप्राण पण दिले होते चौदा, अल्पप्राण पण दिले होते बाळा वीस. बघा, महाप्राण व अल्पप्राण खालील प्रमाणे या साईडला इकडे लिहून घेतले आपण सर्व इथं. मग एकूण महाप्राण कोणता येतोय बघा, इथं सुरुवातीला ह दिलेला आहे इथं ह काय तर तुमचा महाप्राण आहे. अशा पद्धतीने आपण सर्वच्या सर्व प्रश्न तुम्हाला प्रूफ वाईज घेतलेले बघा, फोटो सहित घेतले आणि जे आले ना जेन्युइन तेच घेतले. असं काही मी माझ्या मनाने असं म्हटलंच नाही, मी ओके बाजून अपलोड नाही केलं, तर त्याच्यामुळे मी जे आहे ते तुम्हाला खरी परिस्थिती सांगितली आहे. लवकरच लवकर तुम्हाला जर पोलीस व्हायचं असेल किंवा तुमचा स्कोअर वाढवायचा असेल, पोलीस होण्यापेक्षा मी काय म्हणतोय पेपरचा स्कोअर वाढवायचा असेल तर आजच आपली बॅच घ्या. जीकेची पण खूप छान ट्रिक वाईज शिकवलेले आहे, पाचशे वन लाईनर दिले. त्याच्यानंतर बघा ट्रिक संकल्पना पण एक साईडला क्लिअर केलं आहे. नक्की तुम्हाला फायदा होईल, मी तुम्हाला शाश्वती देतो आणि थांबतो. धन्यवाद.